हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायीचा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं तुम्हाला की शिवरात्री जी बारा महिने शिवरात्री येते आणि श्रावण महिन्याची शिवरात्री म्हणून म्हणतात, ज्याला हिंदी महिन्यांमध्ये श्रावण महिन्यातली शिवरात्री, आपल्या इकडे आखाड महिन्यातली शिवरात्री. तर त्याची पूजा जी आहे, शिवमहापुराण ज्या कोणी ऐकत असतील त्यांना माहीतच आहे की प्रदीप मिश्रा यांची कथा चालू असते शिवमहापुराण आस्था चॅनलवरती. तर संध्याकाळी सात ते आठ अशी लाईव्ह भगवान शंकरांचा जो अभिषेक आपल्याला करून घ्यायचा होता तो श्रावण महिन्यामध्ये या दिवशी करून घ्यायचा होता. तर त्यासाठी सुरुवातीला मग मी अगोदर सगळी तयारी जी होती ती दुपारी करून ठेवलेली होती. पिंड आपल्याला अगोदरच बनवून ठेवायची होती असं आधीच सांगितलेलं असतं आणि त्यासाठी मग आम्ही ना दर महिन्याला जरी आपण शिवरात्री येते ना त्या वेळेस जरी मातीचे शिवलिंग तयार करून तिची मनोभावे पूजा केली ना तर खरंच आपल्या मनातली जी इच्छा आहे ना ती नक्की पूर्ण होते. तर पिंड जी होती ती आमच्या वेदिकाने बनवलेली होती. दर शिवरात्रीला तीच महादेवाची पिंड जी आहे ती बनवून ठेवते आणि तिला पूजा करायला पण खूप आवडतं. तर असं मग मी दुपारच्या टायमिंगला सगळं साहित्य वगैरे सगळं काढून ठेवलेलं होतं, कारण तीन ते चार वर्ष झाले ही पूजा आम्ही करत आहोत. तर आणि आपल्याला काय सामग्री वगैरे लागणार आहे ते आधीच दिलेलं असतं, त्यामुळे सगळं साहित्य आणून सगळी पूजा वगैरे जी होती दुपारच्या टायमिंगला सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं होतं मी. आणि आता म्हटलं सात ते आठ पूजा चालेल, म्हणजे कसंही साडेआठ किंवा सव्वा आठ म्हणजे आपल्याला पूजेला उशीरच होईल. त्यासाठी मग मी स्वयंपाकाची जी तयारी होती ती करायला सुरुवात करून दिलेली होती. संध्याकाळी चहा वगैरे झाल्यानंतर मग पटकन लगे हात पनीर आणलेलं होतं, मग पनीर कट करून घेतला आणि कांदा जो होता तो पण कट करून घेतला आणि हलकासा कढईमध्ये जो आहे तो भाजून घेते, कारण वेळच नव्हता, जरा घाईच होती. कारण कुठलंही काही करायचं म्हटलं म्हणजे आपण कितीही अगोदर तयारी करून ठेवा, शेवटी आपली घाई होतेच. त्यामुळे मग थोडंफार नशीब की अगोदर थोडं पूजेचं साहित्य वगैरे सगळं काही व्यवस्थित रेडी करून ठेवलेलं होतं. आणि मग कांदा भाजून घेतल्यानंतर पा तेलामध्ये जिरं वगैरे घातल्यानंतर धना पावडर, लाल तिखट, हळद आणि किचन किंग मसाला घातलेला होता. सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घेतलं आणि त्यानंतर मग कांदा जो आणि टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेला होता ती पेस्ट याच्यात घातली आणि चांगलं व्यवस्थित असं परतवून घेतलं. आज मी काय केलं, प पनीर जे होतं ना ते भाजून न घेता तसंच घातलेलं होतं, कारण तितका वेळ पण नव्हता आणि म्हटलं एखाद्या वेळेस ट्राय करून बघावं. बरेच जण सांगतात की तसंच घातलं तरी छान राहतं आणि मऊ पण असतं, भाजायची काही गरज पडत नाही किंवा भाजल्यानंतर थोडं कडक होऊन जातं पनीर असं. तर त्यामुळे मग मी तसंच पनीर होतं ते घालून दिलं, थोडं दूध घातलं, पाणी घातलं आणि चवीनुसार मीठ घालून भाजी जी होती ती छान शिजवून घेतलेली होती. आता पुढची तयारी.
तर अगोदर जर सगळं व्यवस्थित नीटनेटकं आपण करून ठेवलं ना पूजेच्या वेळेस, तर मग सारखं सारखं आपल्याला पूजेमधून उठायची गरज पडत नाही किंवा साहित्य कुणालाही आणायची गरज पडत नाही. आणि आपल्या घरातलं साहित्य वगैरे क जरी मुलं असतील तरी त्यांना इतकं माहिती नसतं जेवढं आपण कुठं काय ठेवलेलं असतं काय नाही ते आपल्यालाच माहीत असतं. तर त्यावेळेस पूजेमधून आपल्याला उगाचच डिस्टर्ब वगैरे होण्यापेक्षा आपण सगळं साहित्य व्यवस्थित काढून ठेवलं ना तर मग आयत्या वेळेला ज्या वेळेस आपण पूजेला बसतो ना त्या टायमिंगला आपली घाई गडबड होत नाही. तर पहिल्या वर्षी ना माझ्याकडून तसंच झालेलं होतं की मी पूजा वगैरे मांडायच्या आधी ना म्हणजे बसायच्या आधी पूजेला तांदूळ वगैरे थोडे थोडेच घेतलेले होते, एवढं सांगितलेलं नसतं व्यवस्थित. तर तांदूळ आणि पाणी जे आहे ना ते आपल्याला भरपूर घ्यावं लागतं पूजा करण्यासाठी, कारण पाण्याचा अभिषेक खूप उशीर चालतो सर्वात अगोदर दूध वगैरे पंचामृताने झाल्यानंतर, त्यामुळे पाणी वगैरे भरपूर लागतं आणि तांदूळ पण सारखे लागतात, फुलं लागतात. तर आता बरीचशी माहिती झालेली असल्यामुळे इतकं काही जास्त मग सगळं व्यवस्थित मी ठेवून घेतलेलं होतं. तर सुरुवातीला आपल्याला हात जोडून सगळ्या देवांचं जे आवाहन आपल्याला आहे ते करायचं असतं आणि प्रार्थना करून मग आपल्याला अगोदर भूमी मातेची पूजा करून घ्यायची असते आणि मग त्यानंतर मग गणपतीची पूजा करायची असते. गणपतीला मस्त छान दूध, दही, तूप, मध, साखर पंचामृताने स्नान घालून गणपती बाप्पाची पूजा करून त्याला जानवं, वस्त्र वगैरे सुगंधित अत्तर आणि धूप दीप दाखवून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची असते. बाजूला एक सुपारी ठेवायची असते पार्वती माता म्हणून, तर पार्वती मातेची पण पूजा करून घ्यायची. गणपती नसेल तरीही सुपारी ठेवली गणा आणि गौर म्हणून तरी पण चालतं. तर आपल्याला माहीतच आहे की सगळ्या देवांचं कुठलीही पूजा करायच्या आधी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची असते. तर गणपती बाप्पाची मस्त छान पूजा झाल्यानंतर विडा आणि लवंग ठेवून पूजा वगैरे गणपतीची समाप्त झाल्यानंतर मग आपल्याला महादेवाचा अभिषेक जो आहे तो करून घ्यायचा असतो. नंतर मग महादेवाला मस्त दूध, दही, तूप, मध, साखर पंचामृताने स्नान करून मस्त अभिषेक करून घ्यायचा. आणि मग पाण्याने जो अभिषेक आहे ना तो जास्त उशीर चालतो, त्यामुळे आपल्याला हा अभिषेक करताना पाणी भरपूर घ्यावं लागतं, कारण सारखं उठायला होत नाही. आणि घरात जर कोणी असलं तर मग ठीक आहे, आणि घरातल्या व्यक्तींनी ना सगळे किती व्यक्ती असू द्या, जी व्यक्ती एक व्यक्ती पूजा करते ना तर बाकीच्यांनी हात लावून जरी पूजा करून घेतली ना त्या व्यक्तीला तरी पण चालते. तर अशा पद्धतीने मस्त छान अशी महादेवाची जी पूजा आहे ती आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी करायची असते. आणि असे दर महिन्याला जी शिवरात्री येते ना त्यावेळेस इतकं सगळं नाही, फक्त मी महादेवाची पिंडच बनवते आणि त्याचीच पूजा करत असते. त्यालाच बेल फूल वगैरे वाहून आपल्याकडे जी जेवढी सामग्री असेल तेवढी करून घेतली तरी पण चालतं. तर अशा पद्धतीने आपण पूजा करून घ्यायची किंवा भस्म वगैरे सगळं जे काही असेल महादेवाला प्रिय ते सगळं वाहायचं. आणि मग शेवटी गुलाबाची फुलं वाहायला सांगितलेली होती. तर मग गुलाबाची फुलं नसली तर आपल्याकडे कुठलीही फुलं असली ती वाहिली तरी पण चालतात, किंवा नसेल तर एक फूल जरी असलं ना आपल्याकडे त्याची एक एक पाकळी आपण सात वेळा पाच वेळा वाहून घेतली ना तरीही चालतं. जे असेल ते भोळाशंकर तर तुम्हाला माहीतच आहे की क काही केलं तरी म्हणजे कळत न कळत भक्ती केली तरीही प्रसन्न होतो. आणि त्यानंतर मग सात बेलपत्र आणि शमीपत्र, परत आपलं धोत्र्याचं फूल, असं सगळं जे साहित्य आहे ते वाहून मनोभावे जी पूजा आहे आपल्याला ती करून घ्यायची असते. आणि खरंच आपण जेव्हा देवांचं करत जातो ना त्यावेळेस आपला जो विश्वास असतो ना देवांवरचा तो अजून जास्त म्हणजे भक्कम होत जातो की आणि आपल्याला खरंच सांगते मी की चांगले अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आपण कितीही हे करा पण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याचशा काही अडचणी असतात, त्यावेळेस आपल्याला देवांचीच आठवण येते. तर आमच्या इकडे म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये प्रदीप मिश्रा आहेत, त्यांची शिवमहापुराणची कथा बरेच जण ऐकतात किंवा बऱ्याच जणांना त्यांचे चांगले अनुभवसुद्धा आलेले आहेत. रोज एक लोटा जल जे आहे महादेवाला आपल्याला वाहायचं असतं. बरीचशी म्हणजे चांगल्यापैकी ती माहिती ते सांगत असतात. त्यामुळे चांगलं जे आहे ते जास्तीत जास्त आपण घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात आपलाच फायदा होतो आणि आपल्याकडून तेवढंच धार्मिक कार्य वगैरे जे आहे ते होत असतं. महादेवाला अत्तर वगैरे वाहून झाल्यानंतर मग शेवटी गव्हाचे एकवीस दाणे, एकशे आठ तांदूळ किंवा वेलची आणि काळी मिरी वगैरे, काळे तीळ, कमलगठ्ठे असं जे काही साहित्य आपल्याला सांगितलेलं होतं ते सगळं साहित्य वाहून झालेलं होतं. आणि त्यानंतर मग विडा वाहिलेला आहे, विड्यावरती वेलची ठेवायची आहे आणि दक्षिणा वगैरे ठेवायची आणि परत मग अक्षदा आणि पुष्प घेऊन पळीने पाणी सोडून द्यायचं आणि नमस्कार करून आपली जी शिवरात्रीची जी पूजा आहे ती इथे अभिषेक आहे आपण केलेला तो इथं पूर्ण होऊन जातो. आणि त्यानंतर मग शेवटी नमस्कार वगैरे करून झाल्यानंतर मग आरती करायची. तर आरती करून झालेली होती. सगळं काही लाईव्ह चालतं. बरेचसे भाविक शिवरात्रीच्या दिवशी बऱ्याच जणांनी ही पूजा जी होती ती करून घेतलेली होती. खरंच आपण स्वतःला काहीतरी भाग्यवान समजायला हवं की हा मार्ग आपल्याला भेटलेला आहे की जेणेकरून देवांची जी सेवा आहे ती काही ना काही आपल्याकडून होत आहे. त्यासाठी स्वतःला नशीबवान आपण समजून घ्यायला पाहिजे की भगवंत आपल्याला सेवेचा पात्र म्हणजे समजत आहे की आणि जेणेकरून आपल्याकडून सेवा होईल तेवढी करून घेतो. तर जेवढा वेळ मिळेल, जसं मिळेल तसं आपण काही ना काही थोडंफार तरी आध्यात्मिक असं केलंच पाहिजे. आणि घरातलं वातावरण इतकं बदलून जातं ना एवढं सगळं केल्यानंतर, ते तर तुम्हाला माहीतच आहे की देवपूजा वगैरे ज्या वेळेस घरामध्ये होते सगळं व्यवस्थित त्यावेळेस घरातलं वातावरण इतकं प्रसन्न होऊन जातं आणि एखादा उत्सव जसा असतो ना तसं घरामध्ये वाटायला लागतं. तर आरती वगैरे करून झाल्यानंतर मग आपल्याला लगेच विसर्जन जे आहे ते करून घ्यायचं असतं किंवा विसर्जन करायचं नसेल ना नुसती परात हलवून घेतली ना तरी पण चालतं. आणि दुसऱ्या दिवशी याच्यातली जी सगळी सामग्री आहे ती काढून घ्यायची, निर्माल्यामध्ये टाकायची आणि सगळं जे पिंड बनवल्याची माती वगैरे पाणी असतं ना आपल्या झाडातल्या कुंड्यांना वगैरे टाकून दिलं तरी पण चालतं, फक्त तुळशीमध्ये टाकायचं नाही, बाकी सगळ्या कुंड्यांमध्ये टाकून द्यायचं. तर अशा पद्धतीने विसर्जन जे आहे ते करून घ्यायचं आणि मग शेवटी हात जोडून प्रार्थना करून क्षमा मागून घ्यायची की काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा. आजचा व्हिडिओ ताईंनो इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.